Welcome to Sayali Maths Classes. चला शिकूया गणित एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीनं. आज शिकायचे आहेत आपल्याला types of angles. त्याच्या अगोदर अँगलची जी माहिती आहे त्याचा व्हिडिओ जर तुम्ही बघितलेला नसेल तर मी खाली तुम्हाला प्लेलिस्टमध्ये दिलेला आहे, तो आधी बघा, त्याच्यानंतर तुम्ही ह्याची स्टडी करा, म्हणजे जास्त समजेल तुम्हाला. असे दोन रेज घेतलेले होते आणि हे दोन रेजच्या युनियनला आपण काय म्हणतो अँगल. त्याच्यामध्ये मी हे जे दोन रेज आहेत जर समजा असे ठेवले तर बघा एक रे खाली आहे, त्याच्यावरच मी दुसरा रे ठेवलेला आहे, बरोबर आहे. हा रोटेट होतच नाही आहे, तिथंच थांबलेला आहे. अशा अँगल आपण झिरो डिग्रीचा अँगल म्हणतो, झिरो अँगल म्हणतो. आता थोडक्यात फिगर कशी काढेल मी, हा बघा हा एक रे काढला मोठा, ह्याला नाव दिलं ए, इकडच्या साईडला बी, आणि दुसरा बी पासनं रे काढते आणि इथं नाव देते सी. अँगल तर तयार होतोय ए बी सी, पण प्रोटेक्टर ठेवल्याच्या नंतर हा जो ॲरो आहे तो झिरोवर गेलेला असतो, त्याच्यामुळे त्याचं मेजर किती आहे झिरो डिग्री. नावातच त्याचं उत्तर आलेलं आहे. त्याच्यानंतर येतो acute angle आणि right angle, दोघांच्या पण फिगर मी एकदाच काढते. बघा हा काढला acute angle, नावं तेच देते मी ए बी सी, आणि हा काढला मी right angle, तेच नावं परत ए बी आणि सी. आता दोन्हीमधला फरक शिकवते बघा. हा झिरो डिग्रीचा अँगल होता आपला आणि हा जो रे आहे तो रेट रोटेट व्हायला चालू झालेला आहे, आणि हा रोटेट होत असताना बघा असा रोटेट रोटेट होतोय, तो acute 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 आहे, इथं आल्यानंतर तो right angle होणार आहे. रिपीट बघा, हा zero degree acute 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 असं झालं की काय होईल, तो नाईन्टी डिग्रीचं होईल, म्हणजे right angle होईल. म्हणजे acute अँगलचे मेजर हे बघा झिरो डिग्रीपेक्षा जास्त आहे आणि नाईन्टी डिग्रीपेक्षा, कारण हा ज्यावेळेस तुम्ही प्रोटेक्टरवर बघता स्ट्रेट लाईनवरती काय डिनोट करत असते याच्या डोक्यावर नाईन्टी डिग्री आहे ना, त्याच्यामुळे ह्याचं मेजर किती असेल नाईन्टी डिग्री. म्हणजे अर्थात राईट अँगल ट्रायंगलचं जर तुम्हाला राईट अँगलचं जर तुम्हाला विचारलं मेजर किती आहे तर कंपल्सरी तुम्ही किती सांगता नाईन्टी डिग्री म्हणून सांगता. मग acute अँगलचं किती सांगतात more than zero degree but less than ninety degree. वाचन कसं करायचं, angle B is more than zero degree but less than ninety degree. ठीक आहे. आता right angle आणि straight angle ह्या दोघांच्या मध्ये येतो तो obtuse angle, त्याच्यामुळे मी एकाच वेळेस ह्या दोन्ही फिगर काढेल. बघा हा obtuse angle A B C आणि ह्या येतो straight angle A B आणि सी. ठीक आहे. आता बघा ज्यावेळेस मी हे होता झिरो डिग्रीचा अँगल acute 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 हा राईटपर्यंत झालेला होता, हा परत रोटेट होतोय असा असा, जोपर्यंत हा रोटेट होतोय इथून चालू झाला तो obtuse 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 असा झाला की स्ट्रेट. त्याच्यामुळे बी नाव तू आपलं कुठे आहे इथे, इथे ए नाव आणि इथं कोणतं नाव आहे सी नाव आहे. मग अर्थात ज्यावेळेस हे straight angle आहे ह्याचं मेजर येते angle A B C equal to one eighty degree. आता हे वन एटी डिग्री कुठून आलं, तुम्ही जर बघितलं तर एक छोटंसं प्रोटेक्टर इथं तयार झाल्यासारखं झालेलं आहे. बघा प्रोटेक्टरच्या इकडच्या ॲरो जर जर झिरो असेल तर त्या सर्क्युलर जे नावं लिहिलेलं आहे तिथून तुम्ही मेजर बघत गेला तर इकडच्या साईडला वन एटी डिग्री असते. थोडक्यात हे आपल्याला सांगते की angle A B C equal to किती आहे? One eighty degree. मग ऑब्ट्यूज अँगल कसा असेल बघा, हा ह्याच्यापेक्षा मोठा आहे आणि ह्याच्यापेक्षा छोटा आहे, बरोबर आहे ना? राईट अँगलपेक्षा कसं आहे? मोठा आहे, स्ट्रेट अँगलपेक्षा छोटा आहे. म्हणजे ऑब्ट्यूज अँगलचं मेजर हे more than ninety degree but less than one eighty degree असेल. हां, त्याच्यामुळे angle B is angle B is greater than ninety degree but less than one eighty degree. आता बघा, स्ट्रेट अँगलच्या नंतर reflex angle आहे, नंतर complete angle आहे. मी दोन्ही फिगर एकाच वेळेस काढते म्हणजे तुम्हाला कळेल, कारण ज्यावेळेस हे येत आहे त्यावेळेस ते स्ट्रेट अँगल आणि कंप्लीट अँगलच्या मध्ये येणार आहे तो आपला कोणता? reflex angle. त्याच्यामुळे reflex अँगलची फिगर आहे ए बी सी आणि कंप्लीट अँगलची फिगर आहे ए बी सी. आता जर तुम्ही बघितलं, इथपर्यंत आलेलो होतो आपण, right angle, obtuse angle, obtuse angle, straight angle. Still हा रोटेट होत असेल तर अशा पद्धतीने अँगल येतोय बघा, आणि ह्या अँगलला आपण reflex angle म्हणतो. आणि हा रिफ्लेक्स कुठंपर्यंत असेल? हा रिफ्लेक्स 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 शेवटला येईल आणि असा परत ह्या पोझिशनमध्ये येईल, त्यावेळेस तो काय होईल? Complete angle. त्याच्यामुळे ही फिगर रिफ्लेक्स अँगलची आणि कंप्लीट अँगलची. आणि जसे कंप्लीट अँगल होईल, तुम्ही बघताल तर फर्स्ट फिगर आणि लास्ट फिगर तुम्हाला सारखी दिसेल, तर ती सारखी नाही आहे. इथं आपण मार्किंग केली नाही कारण हे रोटेटच होत नव्हता, आणि हे सांगते की रोटेट होत आहे. हा रे रोटेट होऊन होऊन परत रिपीट इथं वापस आलेला आहे. एक कंप्लीट सर्कल त्याने कंप्लीट केलेलं आहे आणि सर्कलचं measure one eighty degree three sixty degree आहे. समजा नाही लक्षात आलं तर एकाच कंपनीचे दोन प्रोटेक्टर मी असं जॉईंट केले तर मला एक सर्कल मिळेल. एक वन एटीचं होतं, दुसरं वन एटीचं होतं, म्हणजे टोटल कितीचं होतं? थ्री सिक्स्टीचं. म्हणजे angle A B C equal to काय आला हा? Three sixty degree. Complete angle म्हणलं की थ्री सिक्स्टी डिग्रीचा आला. आणि राहिला हा अँगल, तर हा अँगल बघा स्ट्रेट अँगल आणि कंप्लीट अँगलच्या मध्ये आहे, म्हणजे मोर दॅन वन एटी आहे. बघा, ह्याच्यापेक्षा हा मोठा आहे, मोर दॅन वन एटी, मागची मार्किंग सांगते आपल्याला, but less than three sixty degree आहे. त्याच्यामुळे angle A B C more is more than one eighty degree but less than three sixty degree. ह्यालाच मी सिम्बॉलिक फॉर्ममध्ये लिहिलं तर काय लिहिलं? Angle B is more than one eighty degree but less than three sixty degree. तुम्हाला जर हे सगळे व्हिडिओ समजत असतील, गणित लक्षात येत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.